Audio Jungle. Audio Jungle.
एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत दोन घरफोडी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून एकूण दोन गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकूण 1,91,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसापासून होत असलेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीस रोखण्याकरिता माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे श्री प्रमोद वाघमारे यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केले होते. त्यानंतर दिनांक 1/8/2025 रोजी गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली होती की कोंढ्याल शाळेजवळ दोन इसम सोने विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन सदर दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अनुक्रमे बंडू मधुकर पवार, वयवर्ष 28, राहता ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, उमेश प्रकाश काळे, वयवर्ष 30, राहता मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे सांगितले. त्यानंतर त्यांच्याकडील अधिक चौकशी केली असता त्यांनी विनायकनगर एमआयडीसी सोलापूर व बोळकोटनगर एमआयडीसी सोलापूर येथे झालेल्या रात्रीच्या घरफोड्या केल्याचे कबुली केल्याने एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा नंबर 488/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331, 331, 305 अ व एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा नंबर 536/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 331(4), 305 अ मधील गेल्या मुद्देमालपैकी 37.36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 198.80 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून एकूण 1,91,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सोलापूर परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सोलापूर श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे, police head constable Rakesh Patil, police head constable Eknath Ubhale, police head constable Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, police constable Shankar Yalgi, police constable Kumar Boli, police constable Shailesh Swami, police constable Amar Shivshingwale, police constable Kishore Vangunti, police constable Avinash Dhingole, police constable Amsiddh Nimbal, police constable Saklen Muddam, police head constable Ayyaj Bagalkote यांनी बजावली आहे.